दीपनगरच्या अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना एक चेतावणी आहे का तुम्ही गोरगरिबावर अन्याय करू नका, त्यांचा घामाचा त्यांचा मेहनतीचा पैसा द्या, नाहीतर जेणे नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमचे काम बंद पडावं लागेल, असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आम्ही I S C कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून बरेच दिवसापासून सेवा देत आहे. तिथे आम्हाला प्रथमपासून वेळेवर पेमेंट मिळत होता. नंतर मात्र त्यांनी पेमेंट द्यायला त्रास देणं सुरू केला. आता आमचे जून जुलै महिन्याचे पे पेमेंट रोखलेले आहे
ऑगस्ट ऑगस्ट
तीन महिन्याचे
आणि त्यानंतर मग आ आम्ही ते काम समजा त्यांना निवेदन देऊन बंद केलं आहे.
अच्छा, किती पेमेंट थांबलेलं तुमचं? तुमचं किती
जून जून जुलै आणि ऑगस्टचे अठरा दिवस,
टोटल किती होतं मग?
तीन महिने
तीन महिने.
अडी अडीच महिने होतो.
I S C कंपनीमध्ये आम्ही सिक्युरिटी गार्ड आहे. तीन महिने झाले पगार नाही आणि पगार द्यायला खूप त्रास देत आहे ते. आणि ते म्हणते सामान गेलं आहे, सामान वगैरे काही गेला नाही आहे, सगळं सामान व्यवस्थित आहे. पण ते पेमेंट देण्यासाठी नाटक करत आहे.
म्हणजे तुमचे आरोप ठेवतायत ते.
हां, की बा सामान गेला आहे गोडाऊनमधून. आता गोडाऊन पूर्ण पॅक आहे, त्याला लॉक आहे, चाबी त्यांच्या त्यांच्याजवळ राहते, मग सामान जाईल कसं काय?
बरं बरं
तर ते म्हणत की बा आम्ही डेबिट टाकू म्हणे
बरं.
आपल्या I S C आपल्या एस एस सी याच्यावर.
अच्छा
तुम्हारे को जिसकी तरफ जाना है उसकी तरफ जाओ.
सूर्य आपल्या सूर्यकांत चव्हाण
अच्छा, ठेकेदाराचं नाव?
ठेकेदाराचं नाव.
बरं, अजून काय म्हणताय ते?
त्यांचे बी पेमेंट अटकले, पाच पाच लाख रुपये अटकले त्यांचे पण.
तुम तुम तुम्हारे को जिसकी तरफ जाना है उसकी तरफ जाओ.
तुमच्याकडे तुम्ही कोणाकडे जा म्हणे, तुमच्याकडे जे होईल ते करून घ्या म्हणे.
या ठिकाणी हे जे सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करणारे जे लोक आलेले आहेत त्यांची परिस्थिती एकदम खराब परिस्थिती आहे, गरिबीतली ती परिस्थिती आहे आणि घरपंच चालावा म्हणून त्या ठिकाणी नोकरी करत होते. तर या ठिकाणी I S C company आहे दीपनगरमध्ये, त्याला ठेका मिळालेला होता आणि चव्हाण म्हणून आहे सिक्युरिटी गार्ड, त्यांची एक कंपनी आहे, त्या कंपनीला त्यांनी एक ठेका दिलेला होता. परंतु त्या दरम्यान यांचा काही व्यवहार चांगले चालले, पगार व्यवस्थित झाली. पण गेल्या मागच्या तीन महिन्यापासून यांनी जे चव्हाण जी कंपनी आहे चव्हाणची सिक्युरिटी गार्डची, ज्याला ठेका कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता, त्यांना त्यांना पेमेंट केलेली नाही. त्याच्यामुळे त्यांना यांना पेमेंट करता येत नाही. म्हणून या ठिकाणी यांना दररोज जातात, दररोज त्यांना सांगतात आज देंगे, कल देंगे, परसों देंगे, अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना टाळाटाळ करतायत. तर शेवटी त्यांना कोणी सांगितलं असेल की राजू सूर्यवंशी यांची युनियन आहे बा, ते युनियन माध्यम आपल्याला न्याय मिळेल, तर त्या दृष्टिकोन आमच्याकडे आले. आता खऱ्या अर्थाने या ठिकाणी जी कंपनी आहे ते कंपनीवाले म्हणतात का त्यांचा काही माल चोरलेला गेलेला होता, परंतु या ठिकाणी सिक्युरिटी जी आहे या सिक्युरिटीच्या वर दीपनगरची सिक्युरिटी आहे. ज्यांच्याकडे गाड्या आहेत, ज्यांच्याकडे पिस्तूल आहे, ज्यांच्याकडे लोक आहेत, त्यांच्याकडे त्यांना कमीत कमी पन्नास ते साठ फुटावर अशा कॅबिना करून दिल्या चार बाजूनी, जेणेकरून माणूस कुठून गेला तर त्यांना त्या कॅबिनावरून दिसू शकतो. मग चोरी झाली होण्यास कसं काय? जर चोरी झाली असती तर त्या ठिकाणी दीपनगरची जी गव्हर्नमेंटची जी सिक्युरिटी आहे त्यांना त्यांना पकडलं असतं. परंतु असं काही घडले नाही किंवा त्या गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीने असा कुठे रिपोर्ट मारलेला नाहीये की या कंपनीमधून माल चोरले गेलेला म्हणून. परंतु जाणून बुजून काहीतरी कारण कसं शोधायचं, या लोकांना हॅरेसमेंट करायचं, यांना पगार नाही द्यायची, अशा पद्धतीचे कारण शोधून त्यांना या ठिकाणी करतायत. आणि बऱ्याच दीपनगरमध्ये असे ठेकेदार आहेत ज्या कर्मचाऱ्यांना एकदम याने गुलामासारखी वागणूक देत आहेत, कामावरून मनमर्जीप्रमाणे कामावरून काढून टाकतात, जुन्या माणसाला काढतात, नव्या माणसाला घेऊन देतात. आणि काही ठेकेदार तो असे काही ठेकेदारांजवळ असे सुपरवायझर आहेत की ते आमदार, खासदार, मंत्रीचे नाव सांगतात मी नातेवाईक आहे म्हणून, आणि गोरगरिबांना दमदाटी करतात. तर अशा लोकांना देखील त्या ठिकाणी त्यांची चौकशी झाली पाहिजे की खरोखर आमदार खासदारांचे नातेवाईक आहेत का, यांना लेबरांना दादागिरी करायची कोणी कोणी अधिकार दिलेला आहे. मग हे जर असे वागत असतील तर त्या ठिकाणी जे कर त्या ठिकाणी जे अधिकारी जे आहेत ते यांच्याकडे लक्ष का देत नाही? म्हणजे ते ह्या ठिकाणी दीपनगरमध्ये हे गुलामगिरी करण्यासाठी लोकांना त्या ठिकाणी भरती करतायत का तुम्ही? आणि पैशावाल्या भांडवल लोकांनी यांच्यावर गुलामी गुलामी करून घ्यायची का यांच्याकडनं? अशा पद्धतीचं या ठिकाणी आता रिपब्लिकन पक्ष सहन करून घेणार नाही. जे कोणी असतील त्यांच्या विरोधात आम्ही लढा सुरू करणार आहेत आणि त्यांची जी दादागिरी असेल ती दादागिरी देखील या ठिकाणी आणून पाडू आणि या लोकांना न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी राहू नये. आम्ही आता तीन दिवसात ते आपल्या सोमवारी यांच्या संदर्भामध्ये आम्ही आता निवेदन देणार आहोत. तीन दिवसाची त्यांना आम्ही या ठिकाणी मोहलत देणार आहोत. तीन दिवसामध्ये जर या लोकांना त्यांचा मोबदला पगार मिळाली नाही तर या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी येईल आणि दीपनगर काम बंद करू आंदोलन, आणि जो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा आणि त्याचा पेमेंट थांबवा, अशा पद्धतीचं आमचं निवेदन राहील. आणि त्यानंतर नाही झालं तर त्यानंतर या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्या सर्व युनियनचा एक सामायिक मिटिंग घेऊन या ठिकाणी दीपनगरचा भोंगडा कारभार आम्ही आणून पाडू आणि दीपनगरचं पूर्ण काम या ठिकाणी बंद पाडून चिमणी बंद पाडू या ठिकाणी असं आंदोलन या ठिकाणी आम्ही करू. म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी दीपनगरच्या कर्मचाऱ्या दीपनगरच्या अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना एक चेतावणी आहे का तुम्ही गोरगरिबावर अन्याय करू नका, त्यांचा घामाचा त्यांचा मर्यादेचा पैसा द्या, नाहीतर जेणे नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमचे काम बंद पडावं लागेल, असं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया ते तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी दयाळा माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.